नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज जात आहोत खेकडे पकडण्यासाठी. आता रात्रीचे 9:30-10 वाजले आहेत, 9:30-10 वाजले. आता खेकडे पकडायला जात आहोत. चौघंजणं आहोत आम्ही. दादा आहे, संदेश दादा आहे आणि पप्पा आहेत आणि मी चौघंजणं आहोत. तर आता खेकडे पकडायला जाऊया, बघूया किती खेकडे आणि मासे पण पकडायचे आहेत. बघूया किती मासे खेकडे काय मिळत आहेत. चला आपण बघूया. आता ते गेलेत पुढे, आपण चाललो आहोत पाटणा. आता जेवलो आणि जेवून निघालो आहे, म्हणजे आरामात आलो तरी काही टेन्शन नाही. आणि चला आता जाऊया हळूहळू, ते गेलेत पुढे, जाऊया तिकडे जाऊन भेटूया. चला गिरकोंडीवर आलेलो आहोत. ते आता इथनं सुरुवात करायची. पप्पा खाली गेलेत बघायला काय दिसतंय का इथं ढोवात. आणि इथे दादा उभा आहे, दोन दादा आहेत.
आपण तो मीच ठेवलाय.
आणि ही इन आणलेली आहे ही एक छोटीशी, आणि हातपाग आणलेत दोन छोटे छोटे आहेत. तर दाखवूया नंतरला, टाकूया. मासे पण पकडायचे आहेत आणि खेकडे पण, बघूया भेटतील ते. आमच्या इथे खेकड्यांना किरवे बोलतात. आता बघूया हळूहळू किती भेटतील. आज तर पाऊस नाही आहे, पावसाचं वातावरण नाही दिसत आहे इकडे. चला जाऊया आता.
याला आतमध्ये गेला कसा होता? हा बाबा
दादा ये त्याच्यात तितके पकड दादा, माया सवडा भेटला. पाणी हलते रे, ढोवत नाही काय कामात. हे बघ दादाकडे आहे बघ, तो पाक सांग जरा, खिशात टाक दादा.
प्रथमेश,
हा
प्रथमेश खिशात टाक तो पाक,
तो पाग आहे ना,
हा
नाही तर संदेशाकडे दे खिशात.
तो खिशात टाक.
ओके.
संदेशा तुझ्या खिशात घे तो पाक.
हा पाक दाखव. एकच मिळालाय. सुरुवात छान आहे.
धर, धर, धर. हो. तिकडे पण पाय आहे संदीप तुम्ही टाका.
खूप छान आहे. काय
तर ये दादा.
काय
अरे इन इन तू हेच कर फक्त, पिचक्याच पकड.
काय करू?
आला काय?
हा आला. बारका आहे, मोठा होता जाडा.
आला काय इथं?
हा बघ मोठा होता.
ती पिशवी घे. दादा मोठा होता रे.
मोठं होतं ते.
अरे मोठा, असला मोठा, एवढा जाड होता आणि इधर आहे, इधर आहे.
अरे कसलं पातळ होतं, एवढं पातळ होतं.
मी उचलतो तशी उचला अशी.
काय सापडलं? खेकडा आहे.
हिरवी हिरवी नर आहे, नर नर खेकडा.
खाली घे.
बॅटरी मार मला.
नर सापडलाय.
हा नर खेकडा आहे. त्याच्या पोटाच्या खाली असं वी आकाराचा जो पट्टा असतो हा तो छोटा असतो, तो नर असतो. हा धर दादा, घेऊन जा. अगे त्यांच्याकडे ते
चल चल. अरे बाप रे, नको, सोड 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 तिला.
पोरं आहेत,
हा
पोरवाली खेकडे, मादी खेकडे, भरपूर पोरं आहेत. सोडून देवा यायला, जाऊ दे.
ते
हा आता ऑन कर जरा, पिशवी उघडा. असं काढा, माझ्या तोंडावर बॅटरी दे.
पिशवी बंद कर.
पिशवी सोड, असं मार तोंडावर बॅटरी. मस्त भेटलं. पाळा टाका जरा. मळ्याचा मासा भेटलाय. साईज बघा काय त्याची, मोठा आहे. मोठे मोठे भेटलेत.
ए अनिकेत, इकडे बघ, मासा पण आहे, हे पण आहे.
हो धर धर धर, त्याला धर.
हा बघ.
हा थांब ना, हड्डी आहे, हड्डी हड्डी उडलेली माझी. धर पिशवी उघडा होता. हा मला दाखव. ए मला भेटला.
झाडे झाडे याची उचलली तिला.
नाही बघ, एकच आहे.
नर आहे, नर खेकडा. केवढी साईज आहे बघ याची. नर खेकडा मस्त.
एकच आंगडा आहे.
एकच आंगडा आहे त्याला. एक आंगडा तुटला एका साईडचा. पाण्या टाकलीत काय? पाण्या टाकली.
नाही.
आणि ही हड्डी हड्डी आली वाहून कुठल्या तरी प्राण्याची आहे. थांब थांब थांब, मळे आहेत दादा, दादा थांब, मळे आहेत भरपूर आहेत.
हा मळे आहेत.
आणि थांब, हबा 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 थांब.
हो,
मादी आहे मादी. बघा समजत.
हा
आणि आंबा आहे, आंबा एक भेटला वाहून आलेला.
पाहून ना इथले आंब्याचं.
ठीक आहे, चांगला आहे.
ही बघ काय ती.
थर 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 थर
बस टाक.
आला काय?
आला आला. नर आहे का मादी आहे बघ.
अरे इथं बॅटरी दाखवा ना रा.
हे काय
मादी.
हे हा नेणार आहे ना, नेशील ना मुंबईला?
हा टिकतील ना जाईपर्यंत होतील.
डायरेक्ट खाली टाकाय पाहिजे
तर मित्रांनो आता झाले खेकडे पकडून, आता घरी निघालो. बराच टाइम झाला, 11:30 वाजले, 11:30 वाजून गेले. आता निघूया घरी. घराच्या दिशेने जात आहोत. पुढे पप्पा आहेत, दादा आहे, पाठी एक दादा आहे आणि मी, चौघच जण आलेलो. पकडायला दुसरं कोण नव्हता, मीच पकडणारे होते आणि पप्पा, त्याच्यामुळे जास्त वरती जाता नाही आला. चला जाऊया आता घरी, घरी जाऊन भेटूया. 8 खेकडे भेटले
मला दाखव.
एक गेलेला सुटून खाली परत गेला, तर आणला पकडून. 8 खेकडे भेटले आपल्याला पूर्ण टोटल.
आणि खेकड्यांची साईज पण बघा केवढी मोठी आहे, मोठे मोठे आहेत खेकडे. ही पानं टाकलेत त्याच्यामुळे चावत नाहीत ते, ते टाकायला लागतात. 2 मादी खेकडे आहेत आणि बाकीचे सगळे नर खेकडे आहेत. आम्ही आता मादी खेकडे नाही पकडत, आता ते पोरं सोडतात म्हणून. काढ दे. हे इकडे आहेत, इकडे आहेत, इकडे मोठे आहेत. हा हे बघा, ह्या बसल्यात लाईनीत आहेत 3. हे मोठे मोठे आहेत. 1 2 3 4 5 5 6 खेकडे मोठे आहेत.
हा काळा कशाला टाकतोस तू?
आणि पाळा टाकल्यावर असे खेकडे चावत नाहीत आणि हा पाळा कुजल्यावर ते खातात. आता उद्या परवापासून ते खायला चालू करणार आहे पाळा. आणि संदेश दादालाही द्यायचे त्याच्यातले, त्याला देऊया नंतरला. आणि मासे पण भेटले बऱ्यापैकी. ह्याच्यावर मम्मी हे ठेव. आणि हे बघा, हे मासे भेटलेले काल. हे एक खवली मासे,
हे ते किरव्या बघ, मी एक वाटाणे मधून येते.
हे 2 भेटले मोठे. आणि हा पप्पानी पकडला एक ह्याच्यातला. आणि हे मळ्या माशाची साईज बघा, एवढे रात्री मोठे भेटले चढणीचे मासे. इकडे सारखे बाहेर येत आहेत, मोठे मोठे साईजचे. हे पण मळे आहेत, हे मोठे आहेत, दोन तीन मोठे आहेत, हे मोठे आहेत. एवढे भेटले आम्हाला हे खेकडे, हे मासे रात्री गेलो तेव्हा पकडले आम्ही. तर मित्रांनो, रात्रभरात एवढे खेकडे आणि मासे भेटले, तुम्ही बघितलाच असाल. आणि जे पिल्लेवाले खेकडे होते, म्हणजे ज्यांच्या पोटातनं छोटे छोटे पिल्ले होते, ते खेकडे आम्ही नाही घेतले, ते सोडले. कारण ते घेतल्यावर त्यांच्या पोटातली ती पिल्लं असतात छोटे छोटे, ती मरून जातात, त्याच्यामुळे नाही घेत ते. आणि 2 फक्त मादी खेकडे घेतलेले, बाकीचे सगळे नर खेकडे आहेत. आणि एवढी रात्रभरात आम्ही किती 2 तास काढले, 2-2.5 तास काढले. आणि 2-2.5 तासात एवढे खेकडे आणि मासे मिळाले आम्हाला. जास्त वरती नाही गेलो, कमीच अंतरावर गेलेलो. लगेच आलो. पप्पा बोलले चला घरी जाऊया, आता टाईम झाला आहे. 12, 12:15 वाजले घरात यायला आम्हाला. घरी आलो व्यवस्थित आणि सगळे खेकडे आता बघितलं. आणि तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.